राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मनसेचे जे नेते आहेत prakash Mahajan यांचा कालपासूनचा एक वाद समोर आलेला आहे, म्हणजे यांचा आणि narayan rane यांचा. Prakash Mahajan यांना एका मीडियाच्या एका चॅनलनी काही प्रश्न विचारलेले, काही त्यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखत घेताना नितेश राणे यांचे जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासंदर्भातले जे काही विचार होते ते कशा पद्धतीनं नितेश राणे हे खिल्ली उडवत म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची खिल्ली उडवत म्हणाले होते की ते दोघं जरी एकत्र आले तरी बापरे किती मोठा फरक पडणार आहे, आम्ही तर घाबरलो, त्यांच्याकडे एकाकडे 20 आमदार आहेत, एकाकडे 0 आमदार आहेत, बापरे बापरे बापरे, आमच्याकडे 132 आमदार आहेत, अशा प्रकारची ते खिल्ली उडवत त्यांनी मजाक केली. त्याचं उत्तर prakash Mahajan यांना मागण्यासाठी मीडियाने काय प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर देताना prakash Mahajan यांनी सांगितलेले की नितेश राणे यांची जी उंची आहे ही ते उभे राहिले तर लवंगी एवढी आहे आणि बसली तर विलायची एवढी होते, त्यामुळं अशा लोकांसंदर्भात आपण काही बोलायला नाही पाहिजे किंवा मी त्यांना त्याला जास्त भाव देत नाही. आता हे झालं यांचं शाब्दिक वाद. या गोष्टीचं वाईट वाटलं नितेश राणे यांचे वडील narayan rane यांना, आणि narayan rane यांनी सरळ सरळ एक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्ट लिहून prakash Mahajan यांना डायरेक्ट धमकीच देऊन टाकली की जर का तू परत असं काही बोललास तर तुला उलट्या करायला लावीन. काय पोस्ट लिहिले सगळ्यात अगोदर ते बघूया, त्याच्यानंतर आपण चर्चा करूया. कारण आज prakash Mahajan यांनी जे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ज्या पद्धतीनं सगळं वातावरण गरम केलं होतं ते फार डेंजर होतं. म्हणजे कशा प्रकारे prakash Mahajan हे क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तो त्या ठिकाणी जो पुतळा आहे त्या पुतळ्याला ते जाऊन दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी आव्हान केलेलं narayan rane आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना की तुम्ही या या ठिकाणी मी बसलोय, माझं जे काय तुम्हाला करायचं ते तुम्ही करा. एवढंच नाही, नारायण राणेचे जे काही कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांनी prakash Mahajan यांना आई बहिणीवरनं शिव्या देखील दिलेल्या आहेत, ही देखील गोष्ट समोर येते. सगळ्यात अगोदर त्या वक्तव्यावरती narayan rane यांनी पोस्ट करून काय धमकी दिली, ती पोस्ट काय ती पहिले महत्त्वाची ती समजून घेऊया आपण. narayan rane म्हणतात की हे त्यांच्या फेसबुक पोस्टवरती अपलोड, तुम्ही जाऊन चेक करू शकता. narayan rane म्हणतात, TV9च्या पत्रकाराने prakash Mahajan यांची मुलाखत घेतली, त्यात त्यांनी अकलेचे तारे तोडले, त्याला माझे हे उत्तर आहे. श्रीयुत राज आणि माझ्याबद्दल, माझ्या म्हणजे narayan rane यांच्याबद्दल आपण जे बोललात त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. जर तुम्हाला काही बोलायचंच नाही तर तुम्ही एवढी मोठी पोस्ट करायची गरजच नाही. पण असो, श्रीयुत राज ठाकरे आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडचे आहेत. ओके. Prakash Mahajan कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपले योगदान काय? कुठल्या एखाद्या पक्षात एखादं पद मिळालं म्हणून तोंडाचा जिभेचा उपयोग करू नये, एवढी तुमची कुवत नाही. हे नारायण राणे Prakash Mahajan यांना बोलतायत. हा. श्रीयुत नितेश राणे, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातली प्रतिमा या वयामध्ये त्यांनी सिद्ध केलेली आहे. आणि श्रीयुत निलेश, नितेश व नारायण राणे हे दूरच दूरच वैचारिक उंची तुम्ही ठरवणारे कोण? आमची वैचारिक उंची जनतेनं ठरवलेली आहे. नितेश जनतेतून 3 वेळा निवडून आला आहे, आपण किती वेळा निवडून आलात? प्रश्न विचारलाय. आता ह्याच्यामध्ये नारायण राणे यांनी हे नाही सांगितलं की नितेश राणे 3 वेळा निवडून आले मात्र, पण ते कुठल्या कुठल्या पक्षातून निवडून आले ते फक्त सांगितलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे बाकीच्यांनाही कळलं असतं की नक्की नितेश राणे कुठल्या कुठल्या पक्षातून 3 वेळा निवडून आले होते, स्वतः किती पक्षातून निवडून आला, कुठल्या कुठल्या पक्षातून, ते नाही सांगितलं त्यांनी. इथून पुढचं फार गंभीर आहे. आपण राणेंच्या रस्त्यावर आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचं काम मी जरूर करेन. मी म्हणजे नारायण राणे. आपण निलेश नितेशना निष्ठा शिकवण्याची गरज नाही. तुमच्यासारख्या दीड दमडीच्या लोकांकडनं अभिप्रेत नाही. Prakash Mahajan, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात, परत बोललात तर उलट्या करायला लावीन. हे सध्याचे विद्यमान खासदार नारायण राणे यांची हे पोस्ट आहे. त्यांच्या फेसबुक पेजवरून त्यांनी ही पोस्ट अपलोड केली आणि त्याच्यानंतर एकच सगळीकडे धुमाकूळ सुरू झाली आणि चर्चेला उधाण आले की Prakash Mahajan यांना नारायण राणे आता उलट्या करायला होणार. नक्की हे उलट्या करायला होणार याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे का की नक्की काय अर्थ आहे त्याचा? त्या अर्थ नाही सांगितला नारायण राणे. उलट्या करायला लावणार म्हणजे काय करायला लावणार? बरं, ह्याच्यानंतर आता Prakash Mahajan रात्रीच त्यांनी ठरवलं होतं, सांगितलं होतं की या गोष्टीला मी उत्तर देणार आहे आणि मी उद्या सकाळी 10:30 वाजता, म्हणजे आज सकाळी 10:30 वाजता छत्रपती संभाजीनगर इथल्या क्रांती चौकामध्ये येणार आहे. तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या दोन्ही पोरांना आणि तुम्ही स्वतः, तुमच्यामध्ये दम असेल तर मला मारायला या, अशा प्रकारचं वक्तव्य Prakash Mahajan यांनी केलं. मीडियांनी नारायण राणे यांना देखील प्रश्न विचारले. ज्यावेळेला मीडिया प्रश्न विचारला गेले त्यावेळेला मीडियाला आधीच सांगितलं त्यांनी की Prakash Mahajan यांच्यावरती मी काहीही बोलणार नाही, पण तरी शेवटी मीडिया आहे, मीडियाने इकडून तिकडचे 2-3 प्रश्न विचारल्यानंतर प्रश्न विचारला Prakash Mahajan यांच्या संदर्भातला. त्यावेळेला मात्र नारायण राणे बोलले की जर त्याला बघायचंच असेल काय करायचं आहे, काय करतोय की नाही ते, त्याच्यातली हिंमत किती आहे त्याला जर बघायचं असेल तर तू कुठे येतोय हे त्याला इम्पॉर्टंट नाही, तू जिथे तिथं मी येऊन तुला दाखवेन काय करायचं आहे ते. हे एका खासदाराचे शब्द आहेत, समजून घ्या.
ह्यांच्या पूर्ण परिवाराचा जर इतिहास बघितला, ह्यांचे शब्द बघितले, ज्या पक्षाने नारायण राणे यांना मोठं केलं ते म्हणजे शिवसेना. त्या शिवसेना पक्षाचे जे सध्या पक्षप्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, वयाने मोठेत कोणापेक्षा? नितेश आणि निलेश राणे यांच्यापेक्षा. एखाद्या वयाच्या मोठ्या व्यक्तीला पण आपण काय बोलत असेल तर आपण भले आपली किती त्यांच्याशी वैचारिक दुश्मन असू दे, विरोध असू द्या, पण आपण त्यांना आवाजावं किंवा आदराने तरी बोलतो. नितेश राणे आणि निलेश राणे हे दोघंही उद्धव ठाकरेला अरे उद्धव का रे उद्धव असे आरेतुरेच्या भाषेमध्ये बोलतात. खरं तर नारायण राणे यांनी त्यांच्या मुलांना हे संस्कार देण्याची फार गरज आहे की एखाद्या मोठ्या व्यक्तीला कशा प्रकारचं बोललं पाहिजे, कशा आदराने बोललं पाहिजे, हे त्यांनी विसरलं नाही पाहिजे की त्यांच्या वडिलांची राजकारणाची सुरुवात आणि राजकारणात स्थिरावणं किंवा राजकारणामध्ये यशस्वी ठरवणं हे शिवसेनेने केलेलं आहे. त्या बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल देखील या दोन्ही मुलांनी आणि स्वतः नारायण राणे यांनी बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे आरोप त्यांच्यावरती लावले. त्यांना देखील एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. पाठीमागचे जर आपण त्यांचे बाईट्स काढून बघितल्या ते आपल्याला बघायला मिळेल. आता ह्या सगळ्यामधनं काय सिद्ध होतंय आणि का देवेंद्र फडणवीस ह्या सगळ्या गोष्टींना सांगत नाही त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना की अशा प्रकारचं वक्तव्य करू नका, तशा प्रकारचं वक्तव्य करू नका. मी पाठीमागे एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलं की अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके हे सध्या का बोलतायत. त्या दोघांच्या बोलण्यामुळं कोणाचेही भलं होणार नाही, कुठल्याही जातीचं कुठल्याही धर्माचं भलं होणार नाही. सेम आत्ता चालू आहे Prakash Mahajan आणि narayan rane या दोघांच्याही बोलण्यानं कुणाचंही काही भलं नाही होणार आहे. मग हे लोकं का बोलतायत? किंवा इतकं सगळं बोलल्यानंतर काल परवा दिवशीचीच गोष्ट, निलेश राणे यांनी नितेश राणे यांना स्वतःच्या भावाने स्वतःच्या भावाला जरा शब्द मर्यादा ठेवून बोलावं अशा प्रकारची सूचना दिली होती. त्याच्यामध्ये त्यांच्या ट्विटरवर चांगलं रंगलं होतं. म्हणजे ही गोष्ट तेही मान्य करतात, त्यांचे भाऊही मान्य करतात, कदाचित निलेश राणेही मान्य करतात की नितेश राणे कधी कधी जरा जास्तच बोलून जातात. त्यामुळं निलेश राणे यांनी कान टोचले होते नितेश राणे यांचे. पण मला मुळात हे सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्या नितेश राणे यांचे ज्या पक्षाच्या मुख्य आहेत सध्या महाराष्ट्रातले, तर ते त्यांना का समजावून सांगत नाहीत? तर त्याच्या पाठीमागे हे कारण आहे की त्यांना बरं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बरं आहे की राज्यामध्ये ज्या काही गोष्टी चालल्यात त्या गोष्टीकडे ते दुर्लक्ष व्हावंच, ते तर त्यांच्या पहिलं प्राथमिकता आहे की जनतेचं दुर्लक्ष कसं त्या गोष्टीमध्ये हो. जसं की काल मुंब्रा या ठिकाणी झालेला रेल्वे अपघात, त्या रेल्वे अपघातामध्ये 5-6 आपल्या नागरिकांना जीव गमवावा लागला. एका व्यक्तीचं आयुष्य संपतं ना, त्यावेळेला ते अख्खं कुटुंब संपतं, हे लक्षात घ्या. का माहिती आहे का तुम्हाला सांगतो मी, ज्या तरुणांची, ज्या लोकांचा काल मृत्यू झाला, हे सगळी लोकं 22 वर्ष ते 41 वर्ष या वयोगटातले होते आणि सगळी लोकं कमवणारी होते, घरातले कर्ते होते. आणि त्याच्यामुळं कर्ता व्यक्ती जर घरातनं गेला तर त्या घराची काय परिस्थिती होईल ना, तुम्ही त्या घरातल्या लोकांशी जाऊन बोला, कशा प्रकारचा हंबरडा फोडतायत त्यांच्या घरातले नातेवाईक, त्यांचे आईवडील, तुम्ही विचार देखील नाही करू शकत. आणि हा आक्रोश या गोष्टीचं महाराष्ट्राचं लक्ष दुर्लक्ष करण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टीला पाठबळ दिलं जातं राज्याच्या प्रमुखांकडून. हे उघड आहे. पाठीमागे हाके आणि मिटकरी जे बोलत होते त्यावेळेला वैष्णवी हागवणेचं प्रकरण सुरू होतं आणि ते प्रचंड जोरात होतं. अमोल मिटकरींचं काहीही कारण नव्हतं लक्ष्मण हाकेंना उत्तर देण्याचं, पण त्यांनी तो मुद्दामून वाद काढला का तर ते अजित पवारांचं सध्या जास्त ट्रोलिंग चालू होतं किंवा अजित पवारांना टार्गेटिंग चालू होतं की अजित पवारांच्या मंत्र्यांचे, आमदारांचे, खासदारांचे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे काय काय कारनामे आहेत आणि प्रत्येक वेळेला अजित पवारच कसे काय अडचणीत येतात, अशा प्रकारच्या चर्चांना उदाहरण दिलं. आणि वैष्णवी हागवणेमुळं अजित पवारांची पुन्हा एकदा प्रतिमा मलिन होत होती. त्या गोष्टीचं दुर्लक्ष व्हावं म्हणून त्या अमोल मिटकरींनी तो विषय मुद्दामून बाहेर काढला. खरं तर त्यांनी उत्तर द्यायची गरजच नव्हती हाकेंना, पण ते 2-3 दिवस चाललं. काल जसं मुंबईमध्ये ॲक्सिडेंट झाला रेल्वेचा, त्याचबरोबर नितेश राणे यांनी काहीतरी असं बोललं की समोरून तितक्याच प्रचंड प्रतिक्रिया तीव्र येऊ शकते, अशा प्रकारचं ते हे सगळं सेटलमेंट असतं, हे सगळं प्लॅनिंग असतं, ठरवून असतं. फक्त हे सामान्य जनतेला कळत नाही. त्यांना वाटतं की नाही नाही आमचा नेता चांगला बोलतो, आमचा नेता आमच्या नेत्याच्या बरोबर बोलतो. पण या सगळ्या गोष्टी जनतेचं दुर्लक्ष कसं करायचं यासाठी PR त्यांचे जे असतात ते त्यांना सजेशन करतात की सध्या महाराष्ट्रामध्ये हा जर जास्त टॉपिक चालला तर आपली बदनामी होऊ शकते, आपली इमेज डॅमेज होऊ शकते, तर त्याला कसं कव्हर करायचं, कव्हरअप कसं करायचं, तर अशा लोकांना पुढे आणायचं. नाहीतर ते हा सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते, नितेश राणे, किरीट सोमय्या, अजून तुम्हाला सांगतो आहेत महाराष्ट्रातले असे काही चेहरे, अमोल मिटकरी झाले, लक्ष्मण हाके झाले, हे सगळी लोकं का बोलतात? हे यांच्या बोलण्यामाने कोणाचं भलं होतं आहे का कधी? कधीच नाही होत कोणाचं भलं. पण ज्या ज्या वेळेला पार्टीवरती, यांच्या सरकारवरती एखादं यांची इमेज डॅमेज होण्याचे काम निघत असेल किंवा दिसत असेल, त्या त्या वेळेला हे सगळे यांच्यापैकी कोण ना कोणतरी समोर येतं आणि आपला पट्टा गळ्यात टाकून ते बोलायला चालू करतं. ही समजून घेण्याची गोष्ट आहे. आता Prakash Mahajan आणि नितेश राणे यांच्या वादामध्ये नारायण राणेंनी जी उडी घेतलेली आहे, या दोघांचं पुढं काय होते, कोण कोणाला दाखवते, कोणाच्यामध्ये किती ताकद आहे, ही खरं तर महाराष्ट्राला बघायला आवडेल. आणि महाराष्ट्राची इच्छा आहे की एकदा दाखवूनच द्या. Prakash Mahajan तुम्ही तुमची ताकद दाखवून द्या आणि narayan rane तुम्ही तर खासदार असून तुम्ही बोलताय की मी तुम्हाला तिथे येऊन दाखवेन माझी ताकद काय, एकदा दाखवून द्या महाराष्ट्राला काय असेल ते कळू द्या नक्की काय आहे ते.
मी आणखी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, पण ती नंतर सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, फार महत्त्वाची. ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.